विकसित सशक्त भारत घडवण्याचा सर्वांनी संकल्प करावा, आमदार खताळ. धांदरफळ खुर्द जिल्हा परिषद शाळेत आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते ध्वजारोहण. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताच्या दिशेने देशाची वाटचाल सुरू केली असून या कार्यात सर्वांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. उद्याचा विकसित, सशक्त आणि समृद्ध भारत घडवण्याचा सर्वांनी संकल्प करावा, असे प्रतिपादन आमदार अमोल खताळ पाटील यांनी केले. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आमदार अमोल खताळ पाटील यांच्या हस्ते तसेच धांदरफळ ग्रामपंचायत कार्यालयात गावच्या प्रथम नागरिक सरपंच लताबाई खताळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत व महाराष्ट्रगीत सादर करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. ढोलताशांच्या गजरात विद्यार्थ्यांनी परेड सादर करत आमदार अमोल खताळ पाटील यांना मानवंदना दिली. त्यानंतर शिस्तबद्ध कवायतीने उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमात आरुषी कोकणे व वेदांत घुले या विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच गावची कन्या दिव्या खताळ हिची फुटबॉलपटू म्हणून निवड झाल्याबद्दल आमदार अमोल खताळ पाटील यांच्या हस्ते तिचा विशेष सन्मान करण्यात आला. दरम्यान धांदरफळ ग्रामपंचायत कार्यालयातील सभागृहाला माजी मंत्री स्वर्गीय बी जे खताळ पाटील यांचे नाव देण्यात आले असून त्या सभागृहाचे उद्घाटन आमदार अमोल खताळ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास ज्येष्ठ नेते भास्करराव खताळ, सरपंच लताबाई खताळ, उपसरपंच संदीप ठोंबरे, ग्रामपंचायत अधिकारी राजेश गुंजाळ, माजी सभापती निशा कोकणे, डॉक्टर राजेंद्र खताळ, विक्रम खताळ, सीमा लांडगे, वैशाली मुळे, स्मिता कुशारे, ॲडव्होकेट विजय खताळ, दत्तू कोकणे, स्कूल कमिटीचे अध्यक्ष प्रशांत कचेरे, उपाध्यक्ष प्रियंका घुले, सदस्य मिलिंद खताळ, सतीश कोकणे, भास्कर खताळ, मुरलीधर खताळ, अतुल खताळ, सागर खताळ, मुख्याध्यापक शाहीन मनियार, देविदास कोकणे, अजित खताळ, अमोल खताळ, नितीन खताळ, सूरज खताळ, उमेश कोकणे यांच्यासह गावातील विविध संस्थेचे पदाधिकारी, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच धांदरफळ खुर्द येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कवायतीचे संचालन गीता सावंत यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्योती घोडे यांनी मानले. Mahasatta News, Sangamner.
निमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या गावचे भूषण, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री भास्कर पाटील खताळ, गावच्या प्रथम नागरिक लताताई खताळ, संदीपराव ठोंबरे, दिलीप लांडगे, माजी सभापती निशाताई कोकणे, विजयराव खताळ, डॉक्टर राजेंद्र खताळ, विक्रमसिंग खताळ, संगीताताई खताळ, वैशालीताई, स्मिताताई, सीमाताई, ॲडव्होकेट विजयराव खताळ, भास्कर बबन खताळ, मुरलीधर अप्पा खताळ, अतुल खताळ असेल, मिलिंद खताळ असेल, शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावातील सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी असेल, जिल्हा परिषद शाळेच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विजय खताळ पाटील विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपस्थित पालक असेल, बालमित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वप्रथम तर मी आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देतो. तसा आजचा हा दिवस म्हणजे आपल्या भारतासाठी गौरवशाली दिवस असा म्हणून ओळखला जातो, बघितलं जातं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानाची अंमलबजावणी झाली, तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी. आज ज्या पद्धतीने झेंडावंदनाच्या कार्यक्रमासाठी आमदार झाल्यानंतर बऱ्याच गावांची मागणी असती सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला आमच्याकडे आलं पाहिजे, परंतु धांदरफळ गावावर विशेष प्रेम असल्यामुळे, गावचा सुपुत्र असल्यामुळं मी सव्वीस जानेवारीला तरी या आपल्या जिल्हा परिषद शाळेला प्राधान्य देत असतो. आणि आपल्या सहकाऱ्यांनी, गावकऱ्यांनी जो आग्रह धरला होता त्यामुळे निश्चित मला सुद्धा एक आनंद आणि समाधान होतं का ज्या आपल्या गावचा आपण भूमिपुत्र आहोत त्या गावामध्ये आपल्या हस्ते आपल्या बालकलाकार असतील त्यांच्या समोर आज हा एक ऐतिहासिक असा कार्यक्रम होत आहे. देशासाठी बऱ्याचशा वीर जवानांनी प्राणाची आहुती दिली. आता आपली गावची कन्या आरोही ना, आरोहीने अतिशय चांगल्या पद्धतीने स्त्रीविषयी, जागरूकतेविषयी कशा पद्धतीने आपल्याला इतक्या वर्षाची छत्रपती शिवाजी महाराजांपासूनची जी परंपरा आहे, आज आपल्या जिल्ह्याला सुद्धा अहिल्यादेवींचा वारसा लाभला आणि अहिल्यादेवींच्या नावानुसार अहिल्यानगर हे नाव सुद्धा देण्यात आले. आज देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असेल यांच्या नेतृत्वाखाली देशाची वाटचाल आज आपण जगामध्ये एक वेगळं स्थान आपल्या भारत देशाला प्राप्त झालंय. हे करताना या भारतातील, आपल्या महाराष्ट्रातील असेल, आपल्या गावातील असेल, तर लहानांपासून तर ज्येष्ठांपर्यंत सर्वांचं मोठं योगदान आहे. हे योगदान नाकारता येत नाही. आज नुसतं शालेय विद्यार्थ्यांनी सुद्धा आज शिक्षण घेताना ते शिक्षण घेताना कला क्रीडा असेल या सगळ्या क्षेत्रांमध्ये आपलं प्रावीण्य दाखवलं गेलं पाहिजे. आज आनंद होतो का लहान लहान मुलं स्टेजवर येऊन भाषण करताय, ही परिस्थिती यापूर्वी नव्हती. परंतु आज ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या पद्धतीने शिक्षणाचं पवित्र कार्य आपल्या परिसरामध्ये होताना दिसतंय. अजून एक आनंदाची गोष्ट आहे, आज ग्रामपंचायतीमध्ये सभागृहाला आपल्या गावचं भूषण, ज्यांनी आपल्या गावचं नाव, आपल्या संगमनेरचं नाव देशाच्या आंतरराष्ट्रीय पातळीवर नेलं असे आदरणीय स्वर्गीय बी जे खताळ पाटील यांच्या नावाने आज सभागृह सुरू करण्यात आलं. उशिरा करण्यात आलं पण ठीक आहे, परिवर्तन झाल्यानंतर तालुक्यामध्ये काही जणांनी निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांचं ग्रामपंचायतीचं मी अभिनंदन करतो. उशिरा का होईना आपण आपल्या गावचे, ज्यांनी आपल्या गावचा नामोल्लेख देशामध्ये केला, आज महाराष्ट्रात मी फिरताना मला प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आदरणीय दादांविषयी विचारलं जातं. मी सांगतो अभिमानाने का दादांच्या विचाराचा वारसा घेऊन आम्ही पुढे चाललो. आणि ज्या पद्धतीने दादांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये धरणं झाले होते, मोठमोठे प्रोजेक्ट झाले होते, आज त्यांचा त्या भागामध्ये गेल्यानंतर तेथील लोकप्रतिनिधी निश्चितच दादांचा नामोल्लेख करण्याचा नेहमी त्यांचा विचार असतो. भारत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनला. संविधानाने जे संविधान लागू झालं त्या संविधानामुळेच तुमच्या गावचा एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा या संगमनेर तालुक्याचा आमदार झाला आणि त्या संविधानाची सुरुवातच सव्वीस जानेवारी रोजी झाली होती. आणि त्याचं सर्व श्रेय आपल्याला आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निश्चितच दिलं पाहिजे. मूलभूत हक्क असेल, कर्तव्य असेल, मार्गदर्शक तत्वांचा समतोल राखण्यात आलं. आपलं संविधान जगातील सर्वात श्रेष्ठ असं संविधान म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. आज आपल्या संविधानामुळं दुर्लभ घटकातील असेल, सामान्यात सामान्य विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची सुद्धा त्या संविधानामध्ये काळजी घेतली गेली. प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून झालेला आपण बघतोय. आज विद्यार्थी, तुम्ही जे विद्यार्थी आहात, विद्यार्थी म्हणजे आपल्या देशाचं उद्याचं उज्ज्वल भविष्य आहे. आणि या माध्यमातून निश्चितच माझ्यासारख्याला आवडेल उद्या तुमच्यातूनच कुणीतरी लोकशाहीमध्ये आमदार झाला पाहिजे, खासदार झाला पाहिजे, मंत्री झाला पाहिजे, कुणीतरी जिल्हाधिकारी झाला पाहिजे, पोलीस अधिकारी झाला पाहिजे, वैज्ञानिक झाला पाहिजे. या दृष्टीने सुद्धा पुढे जाणं आपल्याला गरजेचं राहील. मोबाईलपेक्षा आता मित्रांनो पुस्तकाशी तुम्हाला मैत्री करावं लागेल. कोरोनासारखा वाईट काळ मधल्या काळात आला होता, त्यावेळेस आपल्याला नाईलाजाने मोबाईलच्या माध्यमातून अभ्यासक्रमाचा आधार घ्यावा लागला. परंतु आज आपल्याला मोबाईलचे परिणाम दुष्परिणाम बी होताना दिसत आहेत. जेवढे चांगले आहेत तेवढे वाईट बी परिणाम होत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मित्रांनो उद्या तुम्ही पुस्तकांशी मैत्री करणं केलं पाहिजे, खेळाला प्राधान्य दिलं पाहिजे, व्यायामाला प्राधान्य दिलं पाहिजे. आमच्या जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने कवायत करून एक अतिशय ऊर्जा इथं आल्यानंतर एक वेगळं वातावरण आज खरंच या परिसरामध्ये मला बघायला मिळालं. आपल्याला आदरणीय मोदी साहेबांनी विकसित भारताच्या दृष्टीने जे काम सुरू केलंय त्याच्यामध्ये तुमचा आमचा सगळ्यांचा निश्चित सहभाग लागणार आहे. त्यामुळं उद्याच्या विकसित भारत घडवण्यासाठी आपल्या सर्वांना सक्षम, सशक्त आणि समृद्ध भारत घडवण्याचा संकल्प या निमित्ताने करावा लागेल. आज गावातील सर्वांना मी एक विनंती करेल, कारण गावातील राजकारण मतभेद बाजूला ठेवून तुम्ही सगळ्यांनी विकासासाठी एकत्र आलं पाहिजे. आदरणीय दादांनी सुद्धा त्यावेळेस आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये विकासासाठी प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी चांगला आज भोजापूर भागामध्ये मी गेल्यानंतर तिकडं तळेगाव निमोण भागामध्ये आदरणीय दादांचं नाव आवर्जून घेतलं जातं. त्यामुळे उद्या तुमच्या गावचा मुलगा आमदार झालाय, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवून गावाच्या विकासासाठी तुम्ही आम्ही पुढे आलं पाहिजे. आज एकच संगमनेर तालुक्यामध्ये एकच आपली शाळा आहे, ग्रामविकास मंडळाची स्वर्गीय विजय खते खताळ पाटील विद्यालय. त्या शाळेमध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. आज विद्यार्थी संख्या टिकली पाहिजे. आणि ताईंनी जी मला मगाशी सूचना केली, निश्चितच ताई माझा यापूर्वी मी आमदार व्हायच्या आधीपासून प्रयत्न होता का स्वर्गीय दादांच्या नावाने जी काही संस्था आहे ही भविष्यामध्ये टिकली पाहिजे आणि त्यासाठी निश्चित मी माझे पूर्ण प्रयत्न पणाला लावून आपल्याला जी काही सहकार्य मदत लागेल एक गावचा सुपुत्र म्हणून निश्चित मी आपल्या सर्वांच्या पाठीशी उभा राहील. गावकऱ्यांनी संकल्प केलाय गावामध्ये दादांचा पुतळा झाला पाहिजे, त्यासाठी सुद्धा गावकरी जे ठरवतील त्याच्याबरोबर मी राहील हा शब्द या निमित्ताने आपल्याला देतो आणि पुन्हा सर्वांना सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की वंदे. धन्यवाद.